जगत असेल तो पार पडेल, कुठलीही हानी होणार नाही, असं मी या साठी मार्गदर्शन करावं एवढं बोलतो. जय.
आंदोलन केलं जवळपास 12 वाजेपर्यंत चक्काजाम होता हदगाव तालुक्यामध्ये. हे चक्काजाम करून सरकारला एवढाच इशारा देतो की तात्काळ जे दिलेला शब्द आहे कर्जमाफी करा, अन्यथा आम्ही जर शेतकरी एकजुटीने केलं तर तुम्हाला खाली पाडल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. आणि
माजी कृषी मंत्री रम्मी खेळताना
कृषी मंत्र्याला रम्मी खेळायला टाइम आहे, पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी टाइम नाही. ते त्याच्यानंतर सांत्वन करतात की ते क्लिप आलती, व्हिडिओ आलता, ऍड आलती, हे काही नसून रम्मी खेळलेला व्हिडिओ आलेला आहे. कृषी मंत्र्याला लाजा वाटला पाहिजे. तुम्हाला शेतकऱ्यामध्ये सोयाबीन कसं होते, कापूस कसं होते याची न कळता तुम्हाला रम्मी दिसायली शेतामध्ये. तुम्हाला रम्मी खेळायला टाइम आहे, पण शेतकऱ्याच्या धुऱ्यावर यायला टाइम नाही. असा कृषी मंत्री याचा जाहीर निषेध करतोय आंदोलनामधून मी. आणि कृषी मंत्र्याला तात्काळ याचं पद हटून दुसरा कृषी मंत्री तात्काळ शेतकरी असणारा, शेतकऱ्याला हिताचं कळणारा, शेतकऱ्याबद्दल माहिती असणारा कृषी मंत्री आम्हाला हवा आहे.
काय सांगता?
माझं आजच्या या बच्चू भाऊंच्या आंदोलनामध्ये आजचा जो 24 तारखेचा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं, त्या आंदोलनाला हदगाव तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांनी, गृह खात्यांनी आणि आमच्या सर्व पत्रकार बांधवांनी जो सपोर्ट दिला, सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे मी प्रथमतः आभार मानतो. आज जे बच्चू भाऊंनी रास्ता रोको केला सरकारला जाग आणण्यासाठी, विलंब न करता तात्काळ शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला पाहिजे, अन्यथा यापुढे बच्चू भाऊंच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ह्या प्रहारने दिलेला आहे.